Vidya Baramatikar YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत. सगळ्यात आधी माफी मागते, व्हिडिओ बनवायला उशीर झाला, कारण मी तुम्हाला मागं एका ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की म्हणजे आमच्याकडं ऊस लागणी करता एकच तारीख का महत्त्वाची मानली जाते. तर तुम्हाला मी त्याचा फायदा सांगते मोठा. 1 तारखेला जर लागण केली तर तुमचा ऊस लवकर कारखाना तोडून नेतो आणि लवकर तोडून नेला तुम्हाला फायदा हा होतो की एकरी तुम्हाला 3 ते 4 टनामागं म्हणजे फायदा होतो. आणि मग काय होतं म्हणजे तुम्हाला उत्पन्न जास्त मिळतं, तुमचा ऊस रानात वाळला जात नाही आणि मग पाणी पण कमी होत जातं, त्यामुळे मग तुमचा फायदा होतो, ही फायदा होतो. आणि त्यासाठी मग आम्ही प्रत्येकजण 1 तारखेसाठीच धडपडत असतो बघा. प्रत्येकजण म्हणजे एक तारीख एक तारीखच करून सगळ्यांची म्हणजे लगबग सुरू असते, एवढं मात्र खरं. आणि तोटा काय होतो 1 तारखेनंतरची लागण केली तर म्हणजे तुमचा जे ऊस जाणारा जे असतो आमचा तो उशिरा जातो. मग तोटा हा होतो की भरपूर उंदरं लागणे आणि एक ऊस लोळला जातो, पडला जातो, ऊन वाढतं, ऊस रानात वाळला जातो, त्यामुळे 3-4 टनाला मग तोटा बसतो किंवा जास्तसुद्धा बसू शकतो. त्यामुळे सगळ्यांची बघा आमची धडपड असते 1 तारखी लागणीसाठी. पूर्वी काय होतं, 1 तारीख ही म्हणजे 1 ते 15 तारखेपर्यंत केली तरी म्हणजे ती ग्राह्य धरली जायची. पण आता काय होतं, प्रत्येकजण शेतकरी हा 1 तारखेसाठीच मागं लागतो, कारण आमच्या इकडं पाणी भरपूर आहे, त्यामुळं सगळेजण सगळे शेतकरी आम्ही हे ऊस बागायतदार शेतकरी बघा, सगळेजण ऊस करतात. आमच्याकडं प्रामुख्याने ऊसच जास्त पीक असतं आणि त्यामुळं सगळ्यांनी मग तेच एकच करायचं म्हटलं तर मग कारखाना कोणाकोणाचं म्हणजे आधी नेणार ना, म्हणून असा नियम आहे 1 तारखेचा. पूर्वी कसं आपल्या इकडं चिठ्ठ्या टाकायचे, आता सगळेच 1 तारखेची लागण करतात, मग कुणी न्यायचं, बऱ्याच जणांचे तेच असतं 1 तारखेची लागण. मग लहानपणी आपण जसे खेळ खेळायचो चिठ्ठ्यांचा, तसा बघा आता खेळ इथं असतो काय म्हणजे असं चिठ्ठ्या टाकल्या जातात, कोणाकडचे जे नंबर आधी येतात लागतात त्या चिठ्ठी उचलून, तसं मग तसं पण असतं काय काय जणांचं. तर ही 1 तारीख आमच्या इकडं ती सुद्धा एक म्हणजे ते 3 महिने चालते बघा. नंतर बाकीच्यांची सुरुवात होतं लागणींचं उशिरा, नंतर खोडवे. एकतर ऊस जायला 17 ते 18 महिने लागतात आणि 17-18 महिने जायचं म्हणलं की ऊसाचा म्हणजे तोपर्यंत रानात पाचाड झालेलं असतं. शेतकऱ्याने करावं तर काय करावं हा मोठा प्रश्न आहे. दुसरं कोणतं पीक केलं तर त्यात काय म्हणजे काय होईल आणि काय माहीत नाही, कारण लॉटरीगत खेळ आहे सगळा हा दुसऱ्या पण पिकांचा. आणि ऊस जर केला फिक्स म्हणजे असाही तर ऊसाचं पण असं म्हणजे अवघड होऊन बसतं आहे. म्हणायला फक्त ऊस बागायतदार शेतकरी, पण त्याला पण खूप कष्ट असतं आणि खूप खर्च असतो, त्याचं वेळच्या वेळी सगळं म्हणजे करावं लागतं ऊसाचं पण. आणि 17-18 महिन्यांनी ऊस गेल्यावर शेतकऱ्यांना म्हणजे काय राहतं म्हणजे असं होतं, कारण शेतकऱ्याला तेच एक आधार असतो ऊस हा पीक, म्हणजे त्याला तेवढंच एक पिकातून म्हणजे एकदम अशी थोडी का होईना येणारी म्हणजे ती रक्कम असते, जेणेकरून ती रक्कम आम्ही बघा वर्षभर पुरवतो. म्हणजे की मुलांना पुढं शाळेला उपयोगी वर्षभर आमचं खाणं पिणं किंवा बाकीचे असतं आणि पुढच्या आणि पिकाला परत त्यातलेच पैसे ठेवायचे, म्हणजे एवढं अवघड असतं. आणि गायांचं तर तुम्ही बघतायच, गायांच्या ह्याला दुधाला तर काहीच दर नाही, त्यामुळं अवघड झालं शेतकऱ्यांचं आता तर खूप. आणि आम्ही म्हणाय ऊस बागायतदार शेतकरी फक्त म्हणायला आहे, तुम्हाला खरं सांगते शेतकऱ्याला काही बघा ह्या मोडागणीस म्हणजे त्याच्या पिकाच्या काय मोडागणीस काय पैसे मिळत नाही ना नाहीत बघा. आणि आम्हाला पण काय तशी अपेक्षा नाही, कारण सगळेच जण पोटास म्हणजे पोट भरण्याच्या मागे असतात बघा. धान्य हे जर खूप महाग झालं तर कसे जगणार ना, आम्हाला पण नाही एवढी अपेक्षा, पण काही ठराविक ह्याच्यात जर आम्हाला थोडंफार म्हणजे शेतकऱ्यांना जर मिळालं तर चांगलं वाटेल, एवढेच फक्त म्हणणं, म्हणजे एवढंच आम्हाला वाटतं फक्त, असं बाकी काय नाही. आणि एक लागणीची आमची काही एक तारखेची लागण झाली नाही, आमचं रान थोडंसं चिवट असल्यामुळं आम्हाला वेळ लागला लागणीसाठी, त्यामुळं आता आम्ही एक 4-5 दिवसात आमची पण लागण होईल, तो पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवेन. जर आम्ही रोपाची करणार आहे की कांडी, आम्ही दरवेळेस कांडी लागणच करतो बेणं हातरून, यावेळेस आम्ही बहुतेक बदल करणार आहोत, तर पण मी तुम्हाला ब्लॉग दाखवेल. आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा.